महाराष्ट्राच्या विधानसभा रणधुमाळीत पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे उतरल्यानं आता खऱ्या अर्थानं प्रचाराला रंगत येऊ लागली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदींनी महाराष्ट्रात अठरा सभा घेऊन मोदींची गॅरंटी ठासून सांगितली होती. पण येथील जनतेनं मोदींनी जेवढ्या सभा घेतल्या तेवढेही खासदार एकट्या भाजपला तर सोडाच, महायुतीलाही निवडून दिले नाहीत. त्यामुळे मोदींची गॅरंटी अपयशी ठरली. आता विधानसभेच्या मैदानात प्रचाराला उतरलेले मोदी ही गॅरंटी विसरले असून त्यांनी आता थेट जातीय धार्मिक प्रचारावर भर देण्यास सुरुवात केल्याचं नाशिक धुळ्याच्या पहिल्याच प्रचार सभांमधून दिसून आलं आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी बटेंगे तो कटेंगे असा कानमंत्र हिंदू मतदारांना देत आहेत. त्याच धर्तीवर मोदींनी थोडंसं सकारात्मक होत एक है तो सेफ है चा नारा दिलाय. पण या एकीचं फळ मिळणार कुणाला, जनतेला की भाजपला? जाणून घेऊयात मोदींच्या भाषणातील मुख्य मुद्द्यांच्या राजकीय अर्थ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विधानसभेची पहिली सभा धुळ्यात तर दुसरी सभा नाशिकमध्ये झाली. तिथं त्यांनी नेहमीप्रमाणे काँग्रेसवर यथेच्छ टीका केली. काँग्रेस पक्ष ओबीसींसह सर्व मागासवर्गीय समाजात फूट पाडून जाती जातीत कसं भांडणं लावत आहे हे मोदींनी महाराष्ट्रात येऊन आवर्जून सांगितलं. आता राष्ट्रीय मुद्द्यावर बोलणारे मोदी अचानक जातीच्या मुद्द्यापर्यंत कसे घसरले हे आपण जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात चांगलाच तापला होता. त्यामुळे या समाजानं भाजप विरोधात एकट्टा मतदान केलं. दुसरीकडे संविधान बचावाच्या नरेटिव्हमुळे मुस्लिम दलित मतदारांनीही महाविकास आघाडीला मतदान केलं. मुस्लिम मतदान भाजपला झालं नाही यात काहीच आश्चर्य नव्हतं, पण ते दरवेळीप्रमाणे विभागले गेले नाही तर आघाडीच्या पाठीशी एकट्टा उभे राहिले. त्यामुळे भाजपची मतविभाजनाची थिअरी यावेळी चालली नाही. परिणामी आघाडीचे एकतीस आणि महायुतीचे केवळ सतरा खासदारच निवडून आले. आता विधानसभेलाही असाच ट्रेंड राहिला तर महायुतीचं सरकार पायउतार होऊ शकतं. त्यामुळं ओबीसींसह इतर मागासवर्गीय एस सी एस टी समाजाला एकत्र राहून महायुतीलाच एकट्टा मतदान करण्याचं आवाहन मोदींनी केलंय. काश्मीरात आम्ही तीनशे सत्तर कलम हटवला, आता तिथं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान चालतं. मात्र आता काश्मीरात आलेले काँग्रेस व मित्र पक्षाचे सरकार पुन्हा तीनशे सत्तर कलम आणून पाकिस्तानी अजेंडा चालवू इच्छित असल्याचा आरोप मोदींनी केला. आता तुम्ही म्हणाल निवडणूक महाराष्ट्राची, मग त्यात काश्मीरचा मुद्दा कशाला? पण त्यामागही राजकीय गणित आहेत. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपच्या एका खासदारानं चारशे खासदार निवडून आलं तर संविधान बदलू अशी वल्गना केली होती. तोच मुद्दा पकडून काँग्रेसनं भाजप विरोधात संविधान बचाव अभियान राबवलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दलित मतदार भाजप विरोधात गेला व त्यांनी महाविकास आघाडीला मतदान केलं.
आता विधानसभेलाही राहुल गांधींनी नागपूर, मुंबईत येऊन संविधान बचावचाच नारा दिला आहे. त्यामुळं पुन्हा दलित मतं गमावण्याचा भाजप समोर धोका आहे. त्यामुळंच बाबासाहेबांच्या संविधानाचा आम्हीच कसा आदर राखतो, काश्मीरात आम्ही ते कसं लागू केलं हे सांगताना काँग्रेस मात्र संविधान विरोधी असल्याचं दाखवण्याचा मोदींनी प्रयत्न केला. काँग्रेसकडे गेलेली दलित मतं पुन्हा त्यांच्यापासून दुरावण्यासाठी ही भाजपची खेळी असल्याचं मानलं जातं. महायुती सरकारच्या कामाचं मोदींनी कौतुक केलं, मात्र दरवर्षी एकनाथ शिंदेंचं मोदी कौतुक करतात. यावेळी त्यांनी फक्त देवेंद्र फडणवीस यांच्याच कामाचं कौतुक केलं. याचा अर्थ उद्या सत्ता आली तरी महायुतीचे तिन्ही पक्ष सत्तेत राहतील असे संकेत देतानाच मोदींनी नेतृत्व मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहील हे मित्रपक्षांनाही दाखवून दिलंय. महाविकास आघाडी सरकार आलं तर महायुतीनं सुरू केलेल्या योजना बंद केल्या जातील अशी भीतीही मोदींनी मतदारांना दाखवली. तसंच भाजपचं सरकार आलं तरच केंद्रातून आम्ही महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणावर निधी देऊ असं अप्रत्यक्षपणे मोदींनी सांगितलं. म्हणजेच विकास हवा असेल तर महायुतीलाच निवडून द्या असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय. एक है तो सेफ है चा नारा धुळ्यातून का दिला याचं कारणही आपण जाणून घेऊयात. धुळे विधानसभा व लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांची संख्या निर्णायक आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मुस्लिम मतदान एकट्टा एम I am ला पडलं व हिंदू मतांचं शिवसेना, लोकसंग्राम आणि अपक्ष उमेदवारात विभाजन झाल्यामुळे धुळ्यात एम I एमचा आमदार निवडून आला होता. शिवसेनेचा उमेदवार चौथ्या क्रमांकावर फेकला गेला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत धुळे व मालेगावातील एकट्टा मुस्लिम मतं काँग्रेसच्या पारड्यात गेली आणि भाजपची सेफ असलेली जागा हातची गेली. हिंदू मतं विभागली गेल्यानं मुस्लिमांची मतं एकट्टा पडल्यानं काँग्रेसचा उमेदवार अवघ्या तीन हजार आठशे एकतीस मतांनी विजयी झाला. हाच वोट जिहादचा प्रकार चौदा मतदारसंघात घडल्याचा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. आता विधानसभेला तरी किमान हिंदू मतांनी एकत्र येऊन भाजपला पाठिंबा द्यावा या उद्देशानं मोदींनी धुळ्यातून एक रहेंगे तो सेफ रहेंगेचा नारा दिल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात.